TBM Karavi झुंज देतोय आकादेवी बोरी संघाला, तर ओम साई कोलवे झुंज देतोय डोंगरी उरण संघाला. अतिशय महत्वाच्या लढतींना सुरुवात झालेली आहे. समोर 3 सायकल पार्किंग मध्ये आहेत. याची पार्किंग तुम्हाला बदलायची असेल आणि हीच पार्किंग आपल्या घराजवळ लावायची असेल तर मेहनत करावी लागेल. आयोजकांना सूचना आहे, आमच्या पंचांसाठी सुद्धा काहीतरी असं नवीन ठेवावं लागेल, जेणेकरून 7 ते 8 वाजले तरी चालतील, डायरेक्ट लेट पण थेट सायकल घेऊन जाऊ शकतील. होतील भविष्यात असं आयोजन होऊ शकेल. उत्कृष्ट सामनाधिकाऱ्यांसाठी सुद्धा ट्रॉफी ठेवणं गरजेचं आहे. मग बोनस नसला तरी देतील का? असं नाही जमणार, कारण हे आमचे सामनाधिकारी खरोखर या मातीशी एकनिष्ठ आहेत. स्पर्धा चालू झाल्यापासून 12 ते 13 तास मैदानात उभं राहणं म्हणजे खाऊ नव्हे मित्रांनो. एक डोळ्यात तेल टाकून ही स्पर्धा खेळवावी लागते हे विसरून जमणार नाही. स्वागत आहे स्पर्धा निरीक्षक सन्माननीय अजिंक्य पाटील सर आणि आमची टीम. तुमच्यामुळे ही स्पर्धा यशाकडे वाटचाल होते. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सामनाधिकारी. चला चला, क्रीडांगण नंबर 3 ची आखणी करून झालेली आहे. क्रीडांगण नंबर 3 साठी पहिला पुकार नवकिरण भेंडकर विरुद्ध मातृछाया कुरडूस. क्रीडांगण नंबर 3 साठी पहिला पुकार.
सन्माननीय योगेश नामदेव म्हात्रे सरांकडून ऑफर आलेली आहे प्रवीण घरत साठी. आपण एक जरी गुण मिळवला ना, पण रेडिंग मध्ये असो किंवा डिफेन्स मध्ये असो, रोख रक्कम 500 रुपये रविवार. आनंद आनंद गडे मित्रांनो, मेहनत करावी लागेल. 5 क्रीडांगण नंबर 3 साठी दुसरा पुकार मातृ छाया कुरडूस विरुद्ध नवकिरण भेंडखळ दुसरा पुकार. TBM Karavi एक संघर्ष चालू आहे. संदेश पाटील आता मात्र मैदानात पाहायला मिळेल. रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केला खेळाडू चढाईसाठी सज्ज झालाय. 2 गुण प्राप्त करतोय अंबादेवी डोंगरी. उरण तालुक्यातील हा संघ तयार झालेला आहे. हा नवयुवकांचा संघ, अनेक रसिक वर्गांचा ज्याला पाठिंबा आहे, ज्याला साथ आहे, तो हा संघ अंबादेवी डोंगरी. डोंगरी संघ ही सुवर्ण संधी हातातून घालू देऊ नका. ज्यावेळी आपण जिल्हास्तरीय स्पर्धेत बक्षीस पात्र होता त्याच्यासारखा आनंद मित्रांनो नाही, आणि तो आनंद पैशाने विकत मिळणार नाही, हे विसरू नका. काही क्षेत्ररक्षण, संदेश पाटीलचा वारू रोखला. आकादेवी बोरी कमाल आपण केली आहे. अंबादेवी डोंगरी संघाने आज काही रणनीती आखली हो, काही प्रयत्न आहेत यांचे. भल्या भल्या संघांना आज धूल चारली या संघानं. लोण्याचा बोजा पडेल का? 2 विरुद्ध 1. जबरदस्त बदल आदित्य डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये सरसवतोय आणि मात्र माघार घेतोय. अरे शांत बसलेल्या वाघाला दुबला समजू नका, फाडून खाईल तुम्हाला, नादाला त्याच्या लागू नका. नाद केलाय क्रीडांगण नंबर 2 वर.
हो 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 हो, आकादेवी हे विसरू नका. कोलवे संघ आता मात्र लोन फिटवावा लागेल. इन्स्टॉलमेंट की फोरक्लोजर, आता हे तुम्हाला ठरवावं लागेल. अंबादेवी डोंगरी संघाने आज खरोखर कमालीचा संघर्ष केलाय. उरण तालुक्यात खरोखर आनंदाचा पाऊस पडेल अशी परिस्थिती आहे. चला नवकिरण भेंडखळ मातृछाया कुर्डूस या लवकर मित्रांनो. सन्माननीय गिरीश प्रसाद पाटील आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. फायनल कॉल आकादेवी बोरी विरुद्ध TBM Karavi, Ambadevi Dongri विरुद्ध ओम साई कोलवे, मातृछाया कुर्डूस विरुद्ध नवकिरण भेंडखळ असा हा सामना. थर्ड रेडचा आवाज काळजावर घात करतोय मित्रांनो. जबरदस्त आयोजन आणि नियोजन. रेडर बाद. खेळाडून एकच लक्षात ठेवा, तुम्ही यशस्वी झालात तर सर्वजण आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, काही जण बोट सुद्धा दाखवतील. कारण जब तक जिंदा है तब तक निंदा है. निंदकाचे घर असावे शेजारी तरच आपली प्रगती होत असते मित्रांनो. म्हणून आयुष्यात स्वतःला कधी कमी समजू नका आणि आयुष्यात कुणाच्या बापाला घाबरू नका. घाबरायचं असेल तर स्वतःच्या कर्माला घाबरा. हो हो, दे धडक घे धडक. हो हो, आज बोरी संघानं काय कमाल केली आहे. TBM Karavi संघाच्या पालख्या उचलल्या गेल्या आहेत. जबरदस्त सामन्याची लढत मैदानात पाहायला मिळाली. आकादेवी बोरी संघाचा हाच तो रेडर मस्तकावर दस्तक देतोय, अशा चढाया करतोय.
आपल्या चढाईला हलकासा आकार देतोय. ढासळलेला बुरुज पुन्हा मिळवू शकताय TBM Karavi गणी सुशांत पाटील. पारस शिर्के मैदानात. आता मात्र Paras Shirke running hand touch, कोपरा रक्षकाला टिपलाय. सावध पवित्रा घेतोय. क्रीडांगण नंबर 2 वर मध्यांतर होतोय. एक यथोचित सन्मान होतोय. ओम साई कोलवे संघाचा धडाडीचा खेळाडू, ज्याने खरोखर रायगड जिल्ह्याचं कुमारगडाचं प्रतिनिधित्व केलं. दोन्ही संघांना विनंती आहे, लाईनअप व्हा. क्रीडांगण नंबर 2 चला, आयोजकांना विनंती करतोय. ओम साई कोलवे संघाचा निखिल म्हात्रे याची खरोखर रायगड जिल्ह्याच्या कुमारगडात वर्णी लागली आणि रायगड जिल्ह्याला तब्बल
भेंडखळ संघ या ठिकाणी उपस्थित झालाय. मातृछाया कुर्डूस.
दोन्ही संघ उपस्थित झालेले आहे. आकादेवी बोरी संघाचा हा खेळाडू काय जबरदस्त टू टच. सुशांत पाटील बुचकुल्यात पडतोय. जबरदस्त खेळी मैदानात. हो हो, सामनाधिकारी बाल बाल.
चला, पंचांशी वाद घालू नका. बोरी संघ.
खेळाडूंना आयोजक तटस्थ आहेत हो, हे विसरून जाऊ नका. सामना चालू होतोय क्रीडांगण नंबर 3 वर. नवकिरण भेंडखळ विरुद्ध मातृछाया कुर्डूस. पहिली चढाई निखिल शिर्के भेंडखळच्या प्रांगणात. काय घडतोय, काय बिघडतोय? पहिल्या चढाईत पहिलाच बोनस.
भेंडखळ गावातील आमचे स्नेही आणि उद्योजक भूषण ठाकूर हे मला प्रेक्षक गॅलरीमध्ये दिसत आहेत. त्यांना विनंती राहील आपण स्टेजवरून या सामन्याचा आनंद घ्यायचा आहे. भूषण दादा, आपण स्टेजवरून या सामन्याचा आनंद घ्यायचा आहे. आपणास आयोजकांच्या वतीनं या ठिकाणी मी विनंती करतो.
आता मात्र सामन्यात चुरस आलेली आहे. गुणफलक 14-14. लाईनमॅन आपण व्यवस्थित आपापली कामगिरी पार पाडा.
लाईनमननं त्याची कामगिरी चोखंदळ पार पाडली आहे, परंतु जे अतिउत्साही प्रेक्षक असतात त्यांना मैदानाबाहेरून वाटतं की नाही आमच्या खेळाडूची कोणतीच चूक नाही, त्याचं हे उत्तम उदाहरण. चला, लाईनमननं फाऊल ठरवल्यानंतर प्रेक्षकांनी ठरवू नका की तो फाऊल नाहीये. चला डोंगरी संघ, सामना चालू ठेवायचा आहे. चला डोंगरी संघ, सामना सुरू ठेवायचा आहे. लाईनमननं त्याची कामगिरी व्यवस्थितरित्या पार पाडलेली आहे. लाईनमननं त्याची कामगिरी बरोबर पार पाडलेली आहे. जे प्रेक्षकांचं लक्ष नसतं ते सुचवू नका. त्या ठिकाणी पंच आहे डोंगरी संघ, इतरांनी काही सूचना देऊ नका. त्या ठिकाणी स्वयंसेवकांना त्याची कामगिरी पार पाडलेली आहे.
हो हो हो,
अरे स्टेजवर 14 खुर्च्या रिकाम्या आहेत मित्रांनो. या काय ग्राउंड मध्ये उभे राहून पाय दुखवता. या 14 जण, चला स्वयंसेवक. भेंडखळ संघाला पाणी द्यायचं आहे. विलास पाटील जरा पाण्याची व्यवस्था भेंडखळच्या मागे करून द्या जरा. बावडे मधल्या सामन्याला कोणताही अडथळा निर्माण होणार नाहीये. मयूर पाटील ते मधले प्रेक्षक थोडे मागे कर, सामन्यामध्ये व्यत्यय नको मधल्या सुद्धा.
अतिशय नाजूक परिस्थिती. क्रीडांगण नंबर 1 वर 15-15. काय घडणार, कोण रिस्क घेणार? 14-13 का? क्रीडांगण नंबर 2 वर 14-13. तर आमचा वारू बरा शांत आहे. आता गरम आणखी आणखी गरम होत जाणार. हो हो, उचल बांगडी झाली आहे, रोखला गेलाय वारू TBM Karavi संघाकडून. आणि इकडे सुद्धा घमासान. ओम साई कोलवे आबादेवी डोंगरी. भेंडखळ संघाचा घरचा साथ सिद्धार्थ ठाकूर माघार घेतोय. 16-7 असा गुणफलक आहे. सुनील शिर्के मैदान. ओम साई स्पोर्ट क्लब कोलवे संघाला कुणाल पाटील सरांकडून टी शर्ट ऑफर होत आहेत मित्रांनो. अजून काय हवंय?
काय तुमचा खेळ कुणाला आवडला की त्यानं ओमसाई कोलवे संघाला पूर्ण किट देण्याचं या ठिकाणी जाहीर केलं आहे. टी शर्ट जाहीर झालेले आहेत. अनिकेत घरत आपलं वैयक्तिक पारितोषिक या ठिकाणी घेऊन जायचं. सामना त्या ठिकाणी संपला आहे.